चला तर मग आपण एक शैक्षणिक साहित्य तयार करतोय विद्यार्थ्यांना अंक वाचन येण्यासाठी, म्हणून हे आपल्याला शैक्षणिक साहित्य खूप उपयोगी पडणार आहे. यासाठी आपण हा बॉक्स वापरणार आहोत आणि या बॉक्सच्या मदतीने आपण शैक्षणिक साहित्य करूया. चला, आपण या बॉक्सवरती हा कागद जो आहे तो चिटकवून घेणार आहे. अशा पद्धतीनं आपण संपूर्ण कागद चिटकवून घेतला. अशा पद्धतीनं आपण 1 ते 0 अंक इथं असे लिहून घेतलेले आणि याच्यानंतर आपण एक कटरनं काप देणार आहोत. तो असा सरळ आपल्याला इथं काप द्यायचा आहे. तर मग आपण अशा पद्धतीनं एक अशी इथं खाच दिलेली आहे, कटरनं आपण ही खाच मारली. याच्यानंतर आपल्याला काय करायचंय तर आपल्याला हे अशा पद्धतीनं अंक लिहून घ्यायचे. आपण असे अंक लिहिलेले आहेत. हे अंक लिहून झाल्यावरती शेवटच्या अंकाला आपण खाली पुठ्ठा लावलेला आहे अशा पद्धतीने, जेणेकरून हे सगळं कडक होईल यासाठी पुठ्ठा आहे. आणि या पुठ्ठ्याला आपण अशा पद्धतीनं एक स्टिक लावली आहे आडवी. ही स्टिक पण पुठ्ठ्याचीच आहे, पण हा आपला सपोर्ट असणार आहे. कशासाठी ते मी दाखवते. आता या ज्या दोन आपण खाचा केलेल्या आहेत त्याच्यावरती आपल्याला हे असे आपण हे दोन तयार केलेत, हे दोन्ही लावायचे आहेत. कसे लावायचे खूप सोपं आहे. याच्यामध्ये फक्त हे असं थोडंसं ओपन करायचं आणि खोचायचं. हे पण अशाच पद्धतीनं थोडंसं ओपन करायचं आणि आतमध्ये खोचायचं. पुठ्ठा जाड घेतल्यानंतर खूप छान पद्धतीनं हे आपल्याला वापरता येणार आहे. बघूया आपण पहिल्यांदा आपण दोन अंकी संख्यांचं वाचन करता येते का विद्यार्थ्यांना पाहूया. चला वाचताय, चला.
93, 33,
Very good, very good.
44, 46, 27, 28.
खूप फ्लेक्झिबल आहे. आपण थोडंसं पुढं मागं घेतलं तरी आपल्याला खूप छान पद्धतीने वाचता येणार आहे. एकक, दशक आणि शतक हे पण आपण सांगू शकतो. हे घर जे आहे ते कशाचं आहे? शतक. व्हेरी गुड, शतकाचं आहे.
शतक.
वाचणार हे सांगा संख्या.
998.
व्हेरी गुड, 900.
98.
आता सांगा,
996.
आता ही सांगा.
396. 966. 696.
सहज वापरता येईल, तयार करता येईल सहज, असं अतिशय कमी खर्चातलं शैक्षणिक साहित्य फक्त पेन आणि कागद यांच्या मदतीनं, घरातल्या बॉक्सच्या मदतीनं तयार केलेले हे TLM खूप छान आहे. सगळ्यांनी बनवा आणि विद्यार्थ्यांच्या संख्या वाचनावरती अधिक काम करण्यासाठी म्हणून हे उपयुक्त शैक्षणिक साहित्य आपण आज केलेलं आहे.